आज आपण तेज तुफानच्या प्रेक्षकांसाठी खास वारीनिमित्त घेऊन येत आहोत वारी संग होतोय दंग, गाथा विकास पुरुषाची दिव्यांगांची. दिव्यांग मुलांचे संगोपन व कलाक्षेत्रात मुलांना व्यासपीठ निर्माण करून देण्यासाठी जीवाचे रान करणारा एक सॅल्यूट करण्यासारखा धडपड्या अवलिया विकास घोगरे सरांबद्दल. विकास घोगरे हे एक लोककलावंत असून त्यांनी मतिमंद दिव्यांग मुलांसाठी D.Ed, B.Ed, MSW केले आहे. त्यासोबतच त्यांनी पंढरपूर येथील भारूड रत्न चंदाताई तिवाडी यांच्याकडे भारूड प्रशिक्षण घेतले आहे. गेले 20 वर्षांपासून बौद्धिक क्षम मतिमंद मुलांसाठी कार्य करतात. नंदनवन प्रकल्पाच्या माध्यमातून 18 वर्षापुढील बौद्धिक अक्षम्य मुलांचा मोफत सांभाळ करत आहेत. दिव्यांग कलाकारांना कलाक्षेत्रात व्यासपीठ निर्माण करून देण्यासाठी दिव्य स्वर नृत्यम कलामंच सुरू केला आहे. आपल्या भारत देशाला एक आध्यात्मिक इतिहास आहे. महाराष्ट्र ही संतांची भूमी. आषाढी एकादशी निमित्ताने महाराष्ट्रातून अनेक भाविक भक्त पंढरपूरला येत असतात. वैष्णव सेवा भक्त मंडळाचे सुनीलजी त्रिपाठी देखील दरवर्षी पायी दिंडीचे आयोजन करतात. विशेष म्हणजे या दिंडीत फिरते शौचालय उपलब्ध असल्यामुळे दिव्यांगांची योग्य ती सोय होते. म्हणून गेल्या वर्षांपासून विकास घोगरे काही दिव्यांगांना घेऊन या दिंडीला जात असतात. यावर्षी सर्वसामान्य व्यक्तींना त्यांच्या भाषेत कळेल या अनुषंगाने विकास घोगरे व अनंत द्रविड हे भारूड सादर करून त्या दिव्यांगांच्या समस्या, त्यांची होणारी अवहेलना, पालकांची तळमळ, समाजाचा दृष्टिकोन यावर समाज प्रबोधन करत आहेत. दिवसभर ऊन पावसात चालून थकलेल्या वारकऱ्यांचा थकवा घालवण्यासाठी विकास घोगरे ज्या विविध भूमिका सादर करून आपली महाराष्ट्रीयन संस्कृती परंपरा जपत आहेत, त्यांच्या या उपक्रमाबद्दल वारकरी संप्रदायात विशेष कौतुक केले जात आहे. खासदार निलेश लंके यांनी देखील विकास घोगरे यांच्या विशेष सन्मान केलेला आहे. जुन्नर तालुक्यातील येणेरे गावामध्ये विकास घोगरे सध्या ते 11 बौद्धिक अक्षम मुलांना स्वतःच्या राहत्या घरात सांभाळत आहेत. मतिमंद मुलांना लागणारा भोजन, औषध, शिक्षण, निवास यासाठी लागणारा खर्च पेलवण्याच्या दृष्टीने त्यांचा प्रयत्न कौतुकास्पद आहे. संस्थेच्या माध्यमातून या मुलांकडून ते अगरबत्ती, राख्या, कापडी पिशव्या यांसारखे विविध हस्तकलेच्या वस्तू तयार करून त्यातून विक्री करून या मुलांना स्वावलंबी बनवण्याचा प्रयत्न विकास घोगरे व त्यांची पत्नी अश्विनी घोगरे करत आहेत. या सेवा कार्यात त्यांची आई सुंदरबाई घोगरे, रोहिणी भास्कर, राधाबाई फोडसे हे कार्यकर्ते मदत करत आहेत. तरी समाजातील दातृत्ववान लोकांनी त्यांना सहकार्य केल्यास त्यांचे बळ वाढणार आहे, असे तेज तुफान सोशल मीडियातर्फे आपणास हृदयपूर्वक आवाहन करण्यात येत आहे. संपर्क दिव्यांग कला विकास केंद्र, मुक्काम पोस्ट येणेरे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9967230185 किंवा 9504512424.
पावत नाही, पावत नाही.
थांब, मला जरा चेहरा बघू दे.
अरे राम राम राम, असं काय करताय?
अहो थांबा, मी स्प्रे मारतोय.
प्रेम हा मारा मारा. हा.
बोला, आता काय करायचे?
अहो त्यांना विचारा, फेशियल दाढी करायची, साधी दाढी करायची, क्रीम दाढी करायची, मसाज करायचा, बॉडी मसाज करायचा, ट्रेनिंग करायचं, मेडिकल.
अरे माझी जरा ती क्रीम आणा बरं तिकडे. ओ टोपीवाला, तेवढी क्रीम द्या. आतमध्ये बघा, हॉलमध्ये ठेवलेली आहे. हॉलमध्ये बघा.
हॅलो हॅलो, नाव्याचे पोट, बामणाचे पोट काय नावे?
काय झाले खरं तर आम्ही न्हावी, परंतु काय झालं, माझी आई, तिची आई, यांची बहीण,
हा हा हा, तिची आई, हा, यांची बहीण, यांची बहीण कोणाची बहीण म्हणताय तुम्ही?
ह्या पखवाजाच्या सोबत जो असतात ना पंडित महाराज, त्यांची बहीण, बरोबर, त्यांची आजी आणि तिचा नवरा
हा हा, बर, हा, बर, असं तिचा नवरा, हा, बर बर, या कोण?
आणि माझी आई, हे त्यांच्या आजोबा म्हणजे खापर पंजोबा, त्यांची ती नात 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 परनात अशी करत माझी आई ती यांची खापर पणजी.
हा हा, तुमची आई ती यांची खापरपंची,
हा हा, आणि हे बामणाच्या जातीचे,
बामणाच्या जातीचे,
हा, पूजापाठ करणारे. अहो त्यांचं पोट बघा ना.
त्यांची सावली पडली काय तुमच्या मुली एवढे शुद्ध बोलायला लागले?
अहो शुद्ध नाही बोलत आहे मी.
मग
काय झालंय, हा 5 किलोचा चष्मा आहे ना, तो जरा मी साईडला ठेवतो.
हा हा
अरे बोल रे रांडेच्या आता इकडं.
हा,
हा बोल, आता काय करायचं?
दाढी करा त्यांची स्पेशल दाढी.
बर, हो हो, तीच क्रीम आणा,
हो, ही क्रीम का? क्रीम आणा, क्रीम आणा.
आणा पटकन ती क्रीम इकडे. हा
क्रीम सांभाळून घ्या बरं.
क्रीम सांभाळून लावा. धन्यवाद. पहिल्यांदा जरा साफ करून घेतो.
हे असं काय करताय?
काय झालं?
हे काय? हा, हो हो, दाढीच करायची.
अहो त्याची दाढी करायची म्हणाले ना तुम्ही, मग ब्रश नको वापरायला.
तुझ्या ब्रश वेगळाच दिसतो माझ्या जगात. हा
ब्राह्मण पण जागा वेगळा, न्हावी पण जागा वेगळाच आहे.
हो, बामण वेगळा, न्हावी वेगळा. वा वा.
बरं बरं बरं, आता मला हा हा
आणि एक मिनिट न्हावी बाबा, बामणांवर जास्त बोलायचं नाही हो, आमच्या आईंना फार राग येतो.
बरं, का यांना म्हणजे
ये बाया, तुमची ये ना.
डायरेक्ट बाबाचं बरंच झालंय. बरं, आता मी काय करतो, पहिल्यांदा त्यांना माझ्याकडे जी क्रीम आहे ती लावून देतो.
हा बर,
जरा एक छोटा मुलगा येतो का इकडे?
हे मदतीला ये रे बाळ.
अरे तू छोटा छोटा, तो छोटा ना, अरे हा टोपीवाला छोटा, तू थांबले बा.
बर, हा छोटा आहे. हा येऊ दे, जाऊ दे.
अहो म्हातारे माणसं नका बोलू, छोट्या मुलांना बोलू.
बर, या छोट्या मुलाला बोलवतो.
आई
हा
लोअर KG मधला आहे काय?
हा हो बाळा, शाळेतलं गाणं म्हणून दाखवतो, पण क्रीम लावतो.
LKG मधला?
म्हणा.
आदुली बादुली डम्मा डो
आतुली बातुली डम्मा
नावे नाव्या पांडा.
न्हाव्या
झालं झालं, गाणं झालं. हा
झालं का? हा, मग आता क्रीमचं गाणं बघा बरं.
हा ओके.
ओके.
हा, भारी क्रीम लावली. हा
बरं, मग आता त्याच्यानंतर आमची ही दुसरी जपानवरून आणलेली क्रीम आहे.
हा, जपानची क्रीम आहे का?
हो, बघायची काय, डायरेक्ट अनुभव घ्या.
पाहू पाहू.
या हो साहेब, या सरपंच साहेब या.
सरपंच साहेब या बरं इकडं. काय आहे, ही जपानची क्रीम आहे आणि ती आहे ना एका लफडेखोर माणसाच्याच हाताने खोलते.
भांडवल कर.
आपण सॉरी, देवाचं नाव घेणाऱ्याच माणसाच्या हातातून खोलते.
या या या.
हॅलो
हॅलो,
सरपंच साहेब, बाई सरपंच साहेबांचं नाव घे.
सरपंच साहेबांचं नाव घेऊ. कुठे सरपंच साहेब? वा वा वा, या या या, इकडे या, इकडे या. अहो या ना,
हो, यांना पाठवू का तिकडे आले मग?
अहो या. 2 मिनिटं.
अरे सरपंचाला मी पिशवीतच घालून आणायला पाहिजे.
सरपंचाला पिशवीतच घालून आणायला पाहिजे होता. आले का सरपंच? कुठे? या. वा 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 वा, टाळ्या वाजवा. हॅलो हॅलो,
या सरपंच साहेब, तुमच्या हाताने हा डबा खोलायचा.
उद्घाटन आहे तुमच्या.
अहो मी नाही हो, दारू नाही.
हा हा.
बोला, जोर लगा के, जोर लगा के, जोर लगा के.
हैशा हैशा हैशा.
जोरच लावत नाही, नुसतं हायशाच करतात. म्हणा आबरा का डबरा, आबरा का डबरा.
आबरा कडाबरा.
No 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 no.
म्हणा ना, बघा बघा, खोलली का नाही? कशाला जोर लगा के आयुष्या. बरं, आता ही क्रीम आहे ना, मी लावतो जरा.
एक मिनिट उभं राहा. हा,
त्याच्यामध्ये थोडस मी हे ना पंचामृत टाकते.
हे काय करताय? हा, हॅलो हॅलो. हा महाराज, महाराज हे करा ना, काय करतात तुम्ही?
मी जरा क्रीम तयार करतोय, तोपर्यंत तुम्ही एखादं गाणं म्हणा. लोकांना कळू द्या मी न्हावी येते.
पंढरपूरून घरी जातील ना व्यवस्थित ते?
जायलाच पाहिजे.
हा, आणि काय लावले? चंदन क्रीम लावले का?
चंदन लावले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.